दशावतार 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 मधला आता रेडी होतोय. नट्टू मुद्रणम.
ए खाली बघ, खाली
हात हातला खतरनाक.
हळूहळू
पकड त्या साईडला. पकड हात.
हळू हळू हळू
चला झालं, नीट घाल, नीट घाल सगळं.
नीट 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 घाल, नीट घाल.
फोटो काढा.
एक एक फोटो काढायचा.
असू दे.
तुम्ही पाणी घे संदीप.
अगरबत्ती लावली.
अरे बाबा, होय पाणी घेऊन.
आता इथला आपला संदीप भाऊनी शिरा बनवलेला आहे आणि बाकीचे आता बाहेर मंडळी फोटो वगैरे काढतात.
हा वैष्णव दोन
पाहुणे आले आणि पाहुणे चालले पण.
मी पण ए नको जाऊ रे.
हे गुजरातवरून स्पेशल, गुजरातवरून स्पेशल गणपती बाप्पासाठी आलेले आपल्या. ताई इकडे बघ जरा. डॉक्टर आहे, डॉक्टर,
मावशी तू चालली.
डॉक्टर आहे, डॉक्टर आहे.
ही ए ही कुठली? ही माणसांची डॉक्टर आणि ही गुरांची डॉक्टर.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. मी ओळख करून झाली आहे. ताई इकडे एकदा फेस दाखव. हाय कर, हाय कर, हाय.
ये ना. तो गेला बघ, त्याला आवाज दिला असता.
तो तिकडे गेला,
त्याला राग आला.
गेला, गेला.
हे रक्त नाही झालेलं.
लक्ष दिलं, लक्ष द्यायला पाहिजे ना.
या मग.
परत एकदा उमरगावला.
सगळे मित्रमंडळी भेटतायत हा, सगळे जातात ना लास्ट, म्हणून मित्रांना भेटतो आपण. भावना जा, सांभाळून जा आणि सांभाळून राहा आणि कॉल बिल कर.
ओके,
करू करू.
हा भाऊजी.
नऊ दिवस
हा, अजून काय? ठीक आहे, ठीक आहे, चला bye bye, bye bye,
मी येतो सोडून.
bye bye. अरे ना फोटो चालू, फोटो सेक्शन चालू आहे. चलो बाय बाय. हा
तर मंडळी, इथे ब्लॉगर आपले कांदा कापायला बसलेत. एवढा कांदा कापून झालाय आणि एवढा ब्लॉगर
चालेल, माझा मोबाईल घेतलाय, बाय मोबाईल डिलीट मारेल.
मम्मा, मी ते घेऊ का पटपट? हा,
नमस्कार
गणपतीसाठी
घे घे घे.
मंडळी, हे आपले आणि आपले प्रशांत दादा आहेत जे काल आपल्याला जेवण वाढत होते ते.
आपले.
हो प्रशांत भाऊ.
सो इथे ब्लॉगर कांदा कापतायत.
आणि आपले शेफ, मास्टर शेफ. हो संदीप दा.
कांदा कापताना लय लय आनंद होतोय त्यांना, म्हणून रडतायत ते. कांदा कापताना बघू शकता तुम्ही, खूप आनंद होतोय त्यांना.
फॅन लावू ना तिकडे.
सो इथे गणपती बाप्पा बसले आणि आतमध्ये पण काहीतरी चाललंय, बघू आपण.
वेदू, दोन बॉटल दे इकडे तिकडचा.
सो इथे ही ताई बाबा इथे टाइमपास करतायत.
त्या तिकडे ठेवते. खालीच ठेवले बघ तिथे.
हक्का आल्या.
ए मी दिस
आणि हा इथे बसलाय टाइमपास. काल रात्री गेला तो, आता आलाय.
गणपतीचा आज आपला तिसरा दिवस आणि आपला सबस्क्रायबर तिकडे फुल फॅमिली खेळतात. बोल. येस, याने सबस्क्राईब पण केला आपल्या चॅनलला. तो नाव काय?
कट कर जरा इकडे.